लग्न साधे करा, पैशाचा लय किडा येऊ देऊ नका अशा पद्धतीने प्रबोधन करत असताना दुसऱ्या बाजूला indurikar महाराजांच्या लेकीचा राजेशाही थाटात साखरपुडा पार पडल्याचे काही व्हिडिओ व्हायरल झाले आणि या सगळ्या गोष्टीला धरून indurikar maharaj सध्या सोशल मीडियावरती ट्रोल होत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. indurikar महाराजांच्या लेकीचा राजेशाही थाटात साखरपुडा झालाय, व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. मात्र होणारा जावई काय करतो सगळ्याच गोष्टींवरती प्रकाश टाकूया. सध्या लग्न साध्या पद्धतीनं करा असा संदेश देखील indurikar maharaj आपल्या कीर्तनातून देत असतात. लेकीचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होताना पाहायला मिळतो आहे. समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख उर्फ indurikar maharaj हे कायम आपल्या भन्नाट कीर्तन आणि विनोदी शैलीमुळे चर्चेत असतात. समाजातील विविध विषयांवर जनजागृती करणारे indurikar maharaj यांचे कीर्तन हे नेहमीच लोकांना विचार करायला लावतात. नुकत्याच त्यांच्या घरात एक आनंदाचं वातावरण होतं, कारण त्यांच्या लेकीचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडलाय. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. राजेशाही थाटात मुलगी आणि जावयाची रथावरून राजेशाही मिरवणूक, पाहुण्यांची उपस्थिती, गच्च भरलेलं कार्यालय आणि वारकरी वेशात टाळकरी बायकांनी धरलेला फेरा हा सगळा चर्चेचा विषय ठरलाय. दोनही बाजूने चर्चा होताना पाहायला मिळत आहेत. indurikar maharaj ट्रोलही होत आहेत आणि इंदुरीकर महाराजांच्या बाजूने सुद्धा सोशल माध्यमांवरती बोललं जात आहे. साखरपुड्याचा जो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला तर indurikar महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख हिचा साखरपुडा साहिल चिलाप नावाच्या या बांधकाम व्यावसायिकासोबत पार पडलाय. हा सोहळा संगमनेरमध्ये अत्यंत सुंदर आणि पारंपरिक पद्धतीने आयोजित करण्यात आला होता. सजावट, पोशाख आणि वातावरण यामुळे या साखरपुड्याला राजेशाही थाट लाभलाय. अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती आणि नवदाम्पत्यांना शुभेच्छाचा वर्षाव सुद्धा केला होता. साखरपुड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती झपाट्यानं व्हायरल झाला असून अनेकांनी इंदुरीकर महाराजांच्या घरातला आनंदाचा सोहळा असं म्हणत शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. महाराज नेहमी आपल्या कीर्तनातून साधेपणाचं महत्त्व सांगत असतात, मात्र त्यांनी यावेळी चाहत्यांना त्यांच्या कुटुंबातील आनंदाचा क्षण पाहायला मिळाला आणि लग्न साध्या पद्धतीनं करा असा संदेश देखील indurikar maharaj आपल्या कीर्तनातून देत असतात. त्यांच्याच घरात हा सोहळा इतक्या राजेशाही थाटात होतो आणि हेच कुठेतरी लोकांना टोचण्यासारखं आहे. indurikar maharaj यांचा जावई कोण आहे, काय करतो, तर मिळालेल्या माहितीनुसार साहिल चिलाप हे मुंबईमधील नामांकित बांधकाम व्यावसायिक आहेत. ते मूळचे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील असून उच्च शिक्षित आहेत आणि गावाकडे त्यांची मोठी बागायती शेती सुद्धा आहे. शहरात त्यांनी स्वतःच्या यशस्वी व्यवसाय सुद्धा उभा केला आहे. इंदुरीकर महाराजांच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमामुळे पुन्हा एकदा त्यांच्या कुटुंबावर चाहत्यांचं लक्ष केंद्रित झालं आहे आणि महाराजांच्या शिकवणीप्रमाणे त्यांच्या आयुष्यातील आनंदाचे क्षणही लोकांना प्रेरणा देणारे ठरताना पाहायला मिळत आहेत. मात्र हा जो काही राजेशाही थाटात साखरपुडा झाला तर इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा हा साखरपुडा पार पडलाय. या सोहळ्याचं आयोजन संगमनेरमध्ये करण्यात आलं होतं आणि राजेशाही थाटात मुलीची आणि जावयाची रथावरून मिरवणूक काढून पाहुण्यांच्या उपस्थितीत गच्च भरलेलं कार्यालय, वारकरी वेशातील टाळकरी, बायकांनी धरलेला फेरा या सगळ्या गोष्टी कुठेतरी चर्चेचा विषय फिरतो आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ आता सध्या जोर लावतोय. अनेक मान्यवरांची उपस्थिती सुद्धा या कार्यक्रमाला होती. दोनही बाजूंना टीका इंदुरीकर महाराजांवरती केल्या जात आहेत. पैसा आला म्हणजे पैशाचा किडा येऊ देऊ नका, लग्न साधे करा, लग्न साधे जरी केले तरी पोरं होतात, अशा पद्धतीची प्रबोधनाची गंगा इंदोरीकर बाबा एका बाजूला घेऊन जातात आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्यांच्याच घरात एवढा मोठा थाटामाटात साखरपुडा होतो, हे कुठंतरी लोकांना पटण्यासारखं नाही. मात्र तेवढं उत्पन्न इंदुरीकर महाराजांचं आहे आणि तेवढा खर्च ते सहन करू शकतात. कर्ज काढून त्यांनी हा साखरपुडा किंवा सोहळा केलेला नाही, अशा पद्धतीची भावना सुद्धा सोशल मीडियावरती व्यक्त केली जाते. मंडळी, तुमची मतं तुम्ही कमेंटमध्ये करू शकता आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.